नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता 9 वाजलेले आहे ना, मुलं शाळेत गेलेले आहे आणि मी गायांचं वगैरे दूध घालून आलेले आहे. गायांचं चारा पाणी खाद्य वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता घरावरच्या टाक्या भरण्याचं काम चालू आहे, मोटर चालू केलेली आहे ना. तर आता येथे मी घरावरच्या टाक्या भरण्याचं काम देखील चालू आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज चतुर्थीनिमित्त आज मी बनवणार आहे उकडलेले रताळे आणि झिरकं. मुलांचं सर्व मुलं शाळेत गेलेली आहे ना, त्यांचा डबा वगैरे उरकून दिला, गायांचं काम आवरून घेतलं आणि घरावरती पाण्याची मोटर चालू करून दिली. आणि मी इथे घेतलेलं आहे रताळे उकडण्यासाठी. ते रताळी मस्त स्वच्छ धुवून घेतली, त्याची साल काढून घेतली आणि एका रताळे 4 फोडी केल्या. कढईमध्ये पाणी ठेवलं आणि ते उकडण्यासाठी ठेवून दिलं झाकण ठेवून. तर आता आपले रताळे उकडते ना, तर आता इथे आपले तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहे मी त्याच कढईमध्ये. इथे बघू शकता असे रताळे उकडून झालेले आहे आणि तीच कढई मस्त असे मऊसूत असे आपले रताळे उकडलेले आहेत. आता ती सेम कढई मी घासून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे कमी गॅसवर असे खरपूस भाजून घेतलेले आहे मस्त, त्याला डाग पडूपर्यंत, आणि ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाली की मग त्याचे आपण टरफले वगैरे काढून घेऊया आणि मस्त टरफले करून त्याचं झिरकं बनवायचं आहे आपल्याला. बघू शकता आपले शेंगदाणे असे थंड झालेले आहे आणि त्याचे टरफले वगैरे काढून घेऊ. आणि थोडेसे 4-5 हिरव्या मिरच्या, 4-5 हिरव्या मिरच्या टाकून त्याचं असं वाटण बनवून घेऊया. सुरुवातीला मी मिक्सरमध्ये ते ओतून दिलं शेंगदाणे आणि मिरची आणि त्याचं असं कोरडं वाटण करून घेतलं आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून असं पातळ वाटण करून घ्यायचं आहे. चिकन असं वाटण करून घ्यायचं एकदम बारीक. बघू शकता अशा पद्धतीने वाटण करून घेतले आणि पाणी टाकून परत त्याला एकदा फिरून घेतलेलं आहे दोनदा तीनदा. ज्या अगोदर जर आपण पाणी टाकलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ते मिक्सरच्या बाहेर पाणी येण्याची शक्यता असते. आता आणखी थोडंसं बारीक करून टाकूया. आता आपला मसाला बारीक झालेला आहे ना, मी कढईमध्ये तूप देखील तापवायला ठेवलेलं आहे. येथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. जिरका आणि रताळीसोबत मिरच्या तोंडी लावायला खूप छान लागतात. आता तूप गरम होतं आहे ना, तोपर्यंत आपण इथे मिरच्यांना उभे काप करून घेतलेले आहे आणि आता तोपर्यंत आपलं तूप देखील गरम झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये मिरच्या तळून घेऊया. या मिरच्या आहे ना अशा तिखटच असतात, पण आपल्याला उपवासाच्या दिवशी काही गोड खावंसं वाटत नाही ना, तर झणझणीत असं खावंसं वाटतं. तर त्यासाठी अशा तळलेल्या हिरव्या मिरच्या केलेल्या आहे मी. त्यासोबत असे चांगले डाग पडू द्यायचे आहे. थोडेसे तपकिरी वाणावर जरी आपण परतून घेतलं तर मिरच्या अशा दाताखाली आल्यानंतर अजिबात तिखट लागत नाही आणि खूप छान असं मिरच्यांमुळे पोट भरून जातं. उपवास असल्यामुळे असं काही वाटत नाही आपल्याला उपवास आहे मिरच्या असल्यानंतर सोबत. बघू शकता अशा हिरव्या मिरच्या माझ्या मुलांना देखील हिरव्या मिरच्या जास्त आवडतात ना, त्यासाठी मी जास्त मिरच्या तळलेल्या इथे.
बघू शकता आता भरपूर असे डाग पडलेले आहे आपल्या मिरच्यांना. आता ह्या मिरच्या ना आता आपण काढून घेऊया तेल निथळून. सॉरी, तेल नाही आहे, तूप टाकलं आहे. तूप निथळून द्यायचं आहे चांगलं, नाही तर गार झाल्यानंतर त्या मिरच्या अशा तुपकट तुपकट लागतात. आणि मिरच्या बाजूला प्लेटमध्ये काढून घेतल्या, त्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ भुरभुरायचं आणि एकदम असं एकजीव करायचं आहे बोटाच्या साह्याने. आणि त्याच कढईमध्ये मी ना आपलं जे मिक्सरमध्ये वाटण केलं तर झिरक्यासाठी ते वाटण टाकलेलं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं गॅस कमी करून. चांगलं परतून घेतलं की मग झिरक्याला टेस्ट छान येते. तसंच डायरेक्ट आपण जर मसाला टाकला आणि पाणी टाकलं ना तर चव अजिबात छान येत नाही. त्यासाठी ना मसाला आहे ना कमी गॅसवर असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपला मसाला चांगला परतलेला आहे ना, तर त्यामध्ये मिक्सरचं भांडं इसळून थोडंसं जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला असतो ना तो सगळा आपल्या झिरक्यामध्ये टाकायचा आहे आणि मसाला देखील आपला वाया जात नाही. आणि तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढं घट्ट पातळ झिरकं पाहिजे ना तेवढं आपण करू शकतो. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे थोडं जास्त केलेले आहे ना, माझ्या मुलांना देखील रताळं आणि झिरकं खूप आवडतं ना, तर मी थोडंसं जास्त केलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती माणसं आहे त्या हिशोबाने करू शकता. आणि त्याला अशी शेगडीवर ठेवणार आहे मी आता. गावाकडे राहिल्यानंतर हाच आपला गॅसची बचत होते आणि शेगडी वगैरे असते किंवा चूल असते ना, त्यामुळे आपण शेगडीचा देखील वापर करतो किंवा चुलीचा देखील करतो. आता इथे मी शेगडीवर ठेवलेलं आहे, त्यामुळे आमच्या गॅसची भरपूर अशी बचत होते. आता झिरकं उकळलेलं आहे ना, तर मी आपल्या घरावरच्या टाक्या देखील भरण्यासाठी चालू केलेलं आहे. आता तिकडे आपण नळी जोडून देऊया. इथे बघू शकता आता मी पाणी भरता भरता तुम्हाला आमची झाडं दाखवते. इथे पेरूची झाडं मस्त उगवलेली आहे, इथे पपईचं झाड देखील आहे. आता त्याच्या पपईना डोळा पडलेला होता आणि ते आम्ही काढून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता इथे घरावरची आमची बाथरूमची टाकी जी आहे ना आंघोळीसाठीची, ती टाकी भरून पाणी चाललं आहे खाली, म्हणून मी इकडे राहिलेल्या टाक्या वगैरे भरून घेतलेल्या आहे. आणि धुणं देखील मशीनमधून धुवून झालं होतं ना, ते देखील वाळायला ठेवलेलं आहे वलनीवर. आता ही पण टाकी भरून घेतलेली आहे. आता माझं पाणी भरून झालेलं आहे, तर मी चालली आहे मोटर बंद करायला. तर बघू शकता इथे मी वेल लावला होता नारळाच्या झाडाच्या खोडाला, तिथे ड्रीप आहे ना, तर बघू शकता अशा कोयरीच्या मस्त अशा शेंगा आलेल्या आहे. म्हणजे या 4-5 दिवसात काढण्यासाठी येतील. असा नारळाच्या खोडाजवळ असं वेल लावला होता आणि खूप छान अशा चवीला लागतात या कोयरीच्या शेंगा. मी तुम्हाला कोयरीच्या शेंगाची मस्त अशी एखाद्या वेळेस भाजी दाखवाल. बघू शकता खूप छान असे घोसच्या घोस लागलेले आहे शेंगांचे. आणि आता तिथेच असं डांगर सापडलं मला, बघू शकता एवढं डांगर आहे ते. असं नारळाच्या झाडाच्या कडाला ड्रीपच्या शेजारी मी डांगराचे वेल लावले होते ना, बघू शकता असं मस्त डांगर निघालं आहे झाडाचं, ताजं ताजं असं डांगर आहे. आता हे डांगर घरी नेऊया.
बघू शकता असं डांगराचं वेल पसरले आहे नारळाच्या झाडाच्या कोपऱ्याला आणि डाळिंबाच्या झाडांवर देखील गेलेले आहेत. आता मी ना मोटर बंद करण्यासाठी आले होते आणि तेवढ्यात मला हे सर्व दिसलं आहे. आणि ते बघू शकता तिथे असं डाळिंबाच्या झाडावर असा भोपळा, एक काशी भोपळा लागलेला आहे. बघू शकता असे मस्त भोपळे लागलेले आहे. पण आहे ना पावसामुळे ना बऱ्याचशा अशा भोपळ्यांना कीड लागली होती. मोटर बंद केली. इथे मी डाळिंबाच्या बागामध्ये आले. 1, 2, 3 डाळिंब वगैरे भेटतात ते काय उपवासासाठी. बघू शकता आता अजिबात डाळिंब राहिले नाही. कुठं मुडं एखादा असेल तर तेच आपण घेऊया. बघू शकता एक डाळिंब सापडलं आहे मला इथे. आणखी एक आहे पण ते खूप खराब आहे. बघू शकता किती छान असं बिना फवाऱ्याचं डाळिंब आहे. हे काळं दिसतंय ना ते पण डाळिंब घेतलं आहे मी. हे डाळिंब आले आणि घरी डांगर घेऊन आले. आणि घरी जे डांगरं होते ना तर त्याची मी आज डांगराच्या घाऱ्या करणार आहेत, म्हणजे डांगर घाऱ्या करणार आहे. तर कशी वाटली आमची गावाकडची भाजीपाला वगैरे आणि आमचं गावाकडचं रुटीन हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.